नमस्कार, Fresh News महाराष्ट्रामध्ये आपले स्वागत आहे.
काल दिनांक 5 मार्च रोजी रात्री 11च्या सुमारास निळकंठेश्वर मंदिर, मुळीक वस्ती या ठिकाणी एक एकल घर आहे. या घरामध्ये एकूण पाच सदस्य राहतात. त्यातील शशिकांत पांडुरंग चव्हाण हे कुटुंब प्रमुख आहेत. काल रात्री 11च्या सुमारास तीन अज्ञात व्यक्तींनी येऊन या घरामध्ये शिरून या घरातील चार सदस्यांवर त्यांनी कुठल्या तरी शस्त्राने हल्ला चढवून ते घरात शोधाशोध करून ते पसार झालेले आहेत. तीन संशयित आरोपी इसम यामध्ये आहेत, ज्यांचा शोध घेणं चालू आहे. या घरात घुसून त्यांनी केलेल्या हल्ल्यामध्ये दुर्दैवाने विश्वजित उर्फ अविनाश शशिकांत चव्हाण, वय वर्ष 34, हे त्यामध्ये मृत्युमुखी पडलेले आहेत. त्यासोबत शशिकांत पांडुरंग चव्हाण, उज्ज्वला शशिकांत चव्हाण आणि प्राची वैभव यादव हे तिघंजण यामध्ये जखमी आहेत. यातील जे संशयित आरोपी आहेत त्यांचा शोध घेणं चालू आहे.